ब्रह्म के आनन ते हे काव्य अतिशय सुंदर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांवर असलेल्या अजोड शिवभक्तीची एक अतिउच्च निर्मिती म्हणजे हे काव्य आहे. शिवचरित्राचे वर्णन करून माझी वाणी पुण्य आणि पवित्र झाली आहे असे अभिमानाने सांगणाऱ्या या महाकवीस आमचा मानाचा मुजरा. ते म्हणतायत की ब्रह्म के आनंद से निकसेत अत्यंत पुनीत तिहु तुरबानी, राम युधिष्ठिर के बरमे बल्मीकी व्यास की संग सुहानी, भूषण यो कली के कभी राजन राजन के गुण गायन गानी, पुण्य चरित्र शिवा सर्जे सर नाही पवित्र भैपुनी बाणी, नाही पवित्र भैपुनी बाणी. हे काव्य पुन्हा ऐका. कविराज भूषण काय सांगतात ते, कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा महिमा गायल्यानंतर माझी वाणी किती पुण्य आणि पवित्र झालेली आहे, यासाठी हे वर्णन खूप महत्त्वाचं आहे. ब्रह्म के आनंद से निकसेत अत्यंत पुनीत तिहु पुरवानी, राम युधिष्ठिर के बरमे बल्मीकी व्यास की संग सुहानी, भूषण यो कली के कभी राजन राजन के गुण पाय नसानी, पुण्य चरित्र शिवा सर्जे सर नाह्य पवित्र भई पुनी पाणी, नाह्य पवित्र भई पुनी पाणी. की माझी वाणी हा छत्रपतींचा महिमा गाऊन पुण्य आणि पवित्र झालेली आहे अशा या महाकावीस आपण सर्वांनी मानाचा मुजरा केलेला पाहिजे. कारण थोडक्यात या भूषण यांच्या ओव्या शिवचरित्राला काव्यरूप प्रेरणा देत आहेत. त्यांच्या प्रत्येक ओव्यातून राष्ट्रप्रेम, स्वाभिमान आणि संघर्षाची ऊर्जा जाणवते मित्रांनो. त्यामुळे ही काव्य मुखोद्गत करा, ही काव्य मुखोद्गत करा. आपल्या मुलांना आज शाळेमध्ये गॅदरिंगमध्ये आज ही काव्य प्रगट करायला सांगा, तिथे सादर करायला सांगा, ते पाठ करून घ्या. एवढी ही काव्य कविराज भूषणांची काव्य आहेत. त्याच्या महानता तुम्हाला या पुस्तकात नक्कीच समजेल. तर असंच प्रेम असावा, लोभ असावा. जय शिवराय, जय कविराज भूषण. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.